नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज सोळा एप्रिल सायंकाळचे सहा वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा सतरा एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या ज्या काही सिस्टीम सक्रिय आहेत त्या म्हणजे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात एक डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि नवीन डब्ल्यू डी या भागात आहे. हा डब्ल्यू डी थोडंफार अठरा एप्रिलच्या आसपास थोडंफार हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. त्याच्यामुळे अठरा एकोणीस एप्रिलपासून या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच दिल्ली, हरियाणा, पंजाब, राजस्थान या भागात अठरा आणि एकोणीस एप्रिल रोजी मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. त्यानंतर दक्षिण भारतात जर पाहायचं गेलं तर महाराष्ट्रापासून एक केरळपर्यंत ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे. तसेच गोव्याच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावर अँटीसायक्लॉन म्हणजेच उलट्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळे होतं आहे काय, या ट्रफमुळे तर थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागात होत आहे. त्याच्यामुळे कालपासून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस या भागात सक्रिय झालेला आहे. तसेच विदर्भ, मध्य महाराष्ट्र या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सध्या सक्रिय झालेला आहे या सर्व सिस्टीममुळे. त्याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर बुलढाणा जिल्ह्यात सध्या पावसाचे ढग सक्रिय आहेत. त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान आहे. अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात उत्तर भागात ढगाळलेलं हवामान आहे. गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती या भागात सुद्धा पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच सातारा जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. तसेच नाशिक जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पश्चिम भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण पुढील चार तासाचा व आज रात्रीचा हवामान अंदाज पाहूया, तालुका वाईज व जिल्हा वाईज. सर्वप्रथम तालुका वाईज जर पाहायचं गेलं तर सातारा जिल्ह्यात सातारा, मेढा, महाबळेश्वर, वाई, खंडाळ्याचा पश्चिम भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यात सासवड, बारामती तसेच वेल्हे, जेजुरी, नीरा, वाल्हा या पट्ट्यात तसेच मावळ, खेड या पट्ट्यातसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त सुद्धा आसपास पुण्याच्या आसपास पाऊस पुढील चार तासासाठी होऊ शकतो. तसेच नाशिक जिल्ह्यात सुरगणा, काटवण, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक, चांदवड, देवळा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील चार ते पाच तासासाठी राहील. उर्वरित राहिलेले जे आसपासचे भाग आहेत या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस नाकारता येत नाही. त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात नगर, पारनेर तसेच राहुरी, पाथर्डी, शेवगाव या भागात सुद्धा पुढील चार ते पाच तासासाठी पावसाची शक्यता आहे. तसेच आसपासचे जे गावं व तालुके आहेत या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील चार तासासाठी व रात्रीसाठी सुद्धा आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड, सोयगाव, कन्नड, फुलंबरी, खुलदाबाद, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात सुद्धा पुढील चार तासासाठी पावसाचा अंदाज आहे. उर्वरित आसपाससुद्धा पाऊस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात होऊ शकतो. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात जाफराबाद, चिखली तसेच जालना जिल्ह्यात भोकंदर, बदनापूर हे जे पट्टे आहेत, मेहकर, देऊळगाव राजा, मोताळा, खामगाव या पट्ट्यातसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. याच्यानंतर जालना जिल्ह्यात मंठा, पतूर तसेच सेनगाव, रिसोड, वाशिम जिल्ह्यात मालेगाव, मनोरा, करंजा या पट्ट्यात पतूर या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील पुढील चार ते पाच तासासाठी. त्याच्यानंतर किनवट, मुहूर, अर्नी, डिग्रस, धारवा, मनोरा. याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यात महागाव, पुसद या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आसपासचे जे तालुके आहेत त्या भागात सुद्धा स्थानिक निर्माण वातावरण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील चार ते पाच तासासाठी राहील. त्याच्यानंतर विदर्भात अमरावती जिल्ह्यात धरणी, चिखलदरा, वारुद, मोर्शी, चंदन बाजार, तेवसा, चंदन रेल्वे, अंजनगाव, सुरजी, दर्यापूर, अमरावती या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील चार ते पाच तासासाठी राहील. नागपूर जिल्ह्यात सावनेर, रामटेक, नारखेड, काटोल, पेरसोनी, कामटे, मौदा, कुही, हिंगणा, सेलो तसेच वर्धा जिल्ह्यात समुद्रपूर तसेच सेलो, वर्धा, हिंगणघाट या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. या भागात सुद्धा आसपासचे जे भाग आहेत त्या भागात सुद्धा पावसाची शक्यता राहील पुढील चार ते पाच तासासाठी. भंडारा जिल्ह्यात तुमसर, मोहोडी, गोंदिया जिल्ह्यात गोंदिया, आमेगाव, सालेका, गोरेगाव, अर्जुनी, देवरी तसेच भंडारा जिल्ह्यात साकोळी, भंडारा, लाखनी, लखनपूर या पट्ट्यात व आसपासच्या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील चार ते पाच तासासाठी राहील.
तर हे झालं तालुका वाईज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज पाहायचं गेलं पुढील चार तासासाठी आणि आज रात्रीसाठीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा तसेच अकोला या सर्व जिल्ह्यातून पुढील चार तासासाठी व रात्रीसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून राहील. त्याच्यानंतर <clears throat> Satara, Pune, Nashik, Chhatrapati Sambhajinagar, Jalna, Buldhana, Ahmednagar, Beed, परभणीचे काही भाग, हिंगोली, वाशिम या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील चार तासासाठी व रात्रीसाठी राहील. तसेच नांदेड, लातूर या भागात सुद्धा, परभणी या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी पुढील चार ते पाच तासासाठी राहील. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला सतरा एप्रिलचा तर उद्यासुद्धा कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळचे काही भाग, नांदेड, परभणी, अहमदनगर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सतरा एप्रिलसाठी राहील. त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून सुद्धा स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील दुपारनंतर आणि या जिल्ह्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सतरा एप्रिलसाठी आहे. खाली सोलापूर, धाराशिव, लातूर स्थानिक ढग एका दुसऱ्या ठिकाणी निर्माण झाला तरच पावसाची शक्यता, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही आहे. इकडे पालघरपासून रत्नागिरीपर्यंत, सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. मात्र घाटमाथा आहे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरीचा. या भागात घाटमाथ्यावरच जर ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच सतरा एप्रिलसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, पुणे, सातारा या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच कोल्हापूर, अहमदनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार नाशिकसुद्धा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, बीड, वाशिम या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई या जिल्ह्यातून उष्ण रात्र राहण्याचा म्हणजेच रात्रीचं तापमान हे जास्त राहण्याचा अंदाज तसेच दिवसाचं सुद्धा तापमान जास्त राहण्याचा अंदाज हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच सतरा एप्रिलसाठी वर्तवलेला आहे. हवामान खात्याने अमरावती, गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती या सर्व जिल्ह्यातून कोणताच अलर्ट दिला नाही, पण आपल्या अंदाजानुसार या भागात स्थानिक ढग निर्माण झाला तर उद्यासुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज म्हणजे सतरा एप्रिलला सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातून सतरा एप्रिलसाठी राहील. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.